अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण बऱ्याचशा सेवा बघत आलेलो आहोत. तर आता गुरुपौर्णिमा येत आहे, तर गुरुपौर्णिमेच्या आधी कोणत्या सेवा करायच्या आहेत, गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत याचे बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत. पण त्याचपैकी आणखीन हा छान असा सेवेचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर बघा, बऱ्याच वेळेस आपल्या घरामध्ये खूप म्हणजे खूप पैशाची कमतरता, पैशाची चणचण भासते. कितीही कष्ट केलं तरी ते कष्ट वेगळीकडे, पण त्याचा काहीही अर्थ होत नाही, त्याचा काहीही उपयोग होत नाही. आपण कितीही कष्ट करतो पण पैशाला पैसा लागत नाही. पिढ्यानपिढ्या आलेली जी आपली दारिद्र्यता आहे तर ती दारिद्र्य दारिद्र्यता नाहीशी व्हावी, नष्ट व्हावी यासाठी तुम्ही ही सेवा आवर्जून करा. बघा, ही जर तुम्ही सेवा केली तर सात पिढ्याचे दारिद्र्य तुमचे नष्ट होईल. सतत कितीही कष्ट केले, कितीही तुम्ही प्रामाणिक कष्ट केले तरी पण तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा सतत दारिद्र्य घरामध्ये राहतं, काहीही आपल्या मागे उरत नाही. असे बरेचसे प्रकार आज पण प्रत्येकाच्या घरामध्ये घडत असतातच. मग त्यासाठी कष्टासोबत देवाची साथही असणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग यासाठी कष्ट तर आपण करायलाच पाहिजे, कारण कष्ट केल्याशिवाय पैसा येत नाही. आणि याला जर देवाची साथ असेल तर तुमचं कष्ट हे नक्कीच फळाला येईल. तर त्यासाठी तुम्ही आजचा आजचा हा मी उपाय तुम्हाला सांगणार आहे, तर तो उपाय तुम्ही विश्वास ठेवून करायचा आहे. कारण कोणतीही गोष्ट जर तुम्ही विश्वास ठेवला आणि कोणत्याही गोष्टीवर जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार केला तर हा मी ही सेवा केली तर माझं चांगलं होणार, माझी ही इच्छा पूर्ण होणार, माझं हे दारिद्र्य नाही होणार, नाहीसं होणार आणि माझ्या घरात सुख समृद्धी पैसा संपत्ती सर्व काही येणार. हा विचार, पॉझिटिव्ह विचार नेहमी आपण केला पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण कष्ट करून करून थकून जातो, मग आपल्यामध्ये नैराश्य येतं की माझ्याकडून काहीच नाही होणार, मी काहीही करू शकत नाही, असं आपण नेहमी नकारात्मकता नकारात्मक विचार करून बोलतो. पण असं अजिबात करायचं नाही. नेहमी पॉझिटिव्ह करायचं, मी करू शकते, मी ही करणार आणि माझ्याकडून हीच होणार, असं जर तुम्ही विचार केला तर ते हळूहळू आपल्यासोबत तसं घडायला सुरू होत असतं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करा आणि ही सेवा करायला सुरुवात करा. बघा, गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही, थोड्या वेळातच तुम्हाला ही सेवा होऊन जाईल.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही बारा ते साडेबाराच्या आतला टाईम सोडून तुम्ही कधीबी ही सेवा करू शकतात. दिवसभर कधी पण तुम्ही ही सेवा करू शकतात. तर काय करायचं आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका झाडाला प्रदक्षिणा घालून असा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता झाड म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेलच की आपल्याला औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बघा, औदुंबर वृक्षामध्ये प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वास असतो. दत्त महाराज त्या औदुंबर वृक्षाखाली असतात. त्यामुळे प्रत्यक्ष आपण आपल्या गुरूंना, आपल्या स्वामी महाराजांना आपण प्रदक्षिणा त्या दिवशी घालत असतो. जर तुम्ही जर औदुंबर वृक्षाला जर अकरा प्रदक्षिणा घातल्या तर प्रत्यक्ष स्वामी महाराजांना तुम्ही प्रदक्षिणा घातल्यासारखं त्या दिवशी होतं. बघा, आता तुम्ही जर स्वामी महाराजांना गुरुपद दिलं असेल, स्वामी महाराजांना जर गुरु केला असेल तर तुम्ही आवर्जून या प्रदक्षिणा घाला. बघा, आता प्रदक्षिणा किती घालायच्या, तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला तुपाचा, साजूक तुपाचा दिवा, मग तो मातीचा असो किंवा स्टीलचा असो किंवा कणकेचा असो किंवा कसाही दु दिवा तुम्ही तो घेऊन घ्यायचा आहे. तुम्हाला पाणी, तांब्यामध्ये पाणी घ्या, हळदी कुंकू घ्या, तुपाचा दिवा, धूप, उदबत्ती तुम्हाला घेऊन औदुंबर वृक्ष जर तुमच्या जवळ असेल किंवा केंद्रात असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि त्याचबरोबर नैवेद्य, पिवळ्या रंगाचा कोणताही नैवेद्य, बघा आपल्या गुरूंना पिवळा रंग हा खूप आवडतो, मग पिवळ्या रंगाचं आपण वस्त्रही त्या दिवशी परिधान करू शकतो. आवर्जून तुम्ही गुरुवारी गुरुपौर्णिमे दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करा. पिवळ्या रंगाचा नैवेद्य तुम्ही नेऊ शकता. बघा, पिवळ्या कलरची कोणतीही मिठाई न्या, केळी न्या, जो काही तुम्ही जर घरी बेसनाचे लाडू बनवले असतील तर बेसनाचे लाडू न्या, तो नैवेद्य तुम्हाला घेऊन जायचा आहे. आता केंद्रामध्ये जर गेलात तर तिथं औदुंबर वृक्ष हे असतं म्हणजे असतंच. आणि जर तुमच्या घरात आसपास कुठे औदुंबर वृक्ष असेल तर तिथं तुम्हाला जायचं आहे. औदुंबर वृक्षाखाली जाऊन तुम्हाला, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोबत जाताना तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची पोथी घेऊन जायची आहे आणि तुमची जपमाळही तुम्हाला घेऊन जायची आहे. मी याचं काय करायचं ते शेवटला सांगते. तर बघा, हे सर्व साहित्य तुम्हाला घेऊन जायचं आहे. औदुंबर वृक्षाखाली गेल्यानंतर सर्वात आधी औदुंबर वृक्षाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, उदबत्ती लावायची आहे किंवा धूप लावायचा आहे. आणि जो काही तुम्ही तो नैवेद्य आणून आणलेला आहे तर तो औदुंबर वृक्षाला नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला अकरा प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला घालायचे आहेत. आता बघा, अकरा प्रदक्षिणा घालताना मनात वेगळा कोणताही विचार आणायचा नाही किंवा औदुंबर वृक्षाला <clears throat> प्रदक्षिणा घालताना इतरांना तुम्हाला बोलायचं नाही. फक्त औदुंबर वृक्षाला तुम्हाला प्रदक्षिणा घालताना तुम्हाला जप करायचा आहे. बघा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा जप करा किंवा धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचा ही हा एक जप करा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा एक जप करा. आणि हे सर्व यापैकी कोणताही जप करत करतच तुम्हाला त्या अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तोपर्यंत तुम्हाला कोणालाही बोलायचं नाही. आणि प्रदक्षिणा घातल्यानंतर तुम्ही <clears throat> प्रदक्षिणा घालून झाले की तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती जी काही तुमचं म्हणजे तुम्ही ज्याच्यासाठी हे करत आहात तर ते औदुंबर वृक्षाला तुम्हाला सांगायचं आहे. आणि दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेऊन नंतर तुम्हाला तिथं औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचायचे आहेत. बघा, आता आपण स्वामींना गुरुपद दिलेला आहे, गुरु गुरु केलेला आहे, तर आपल्याला दररोज त्यांच्यासाठी कोणती ना कोणती सेवा करायलाच हवी. आपण गुरुपद दिलेलं आहे ना, तर आपल्याकडून नित्यनियमाने स्वामीचरित्राचे तीन अध्यायचं पठण झालं पाहिजे. अकरा माळी नाही तर एक माळी श्री स्वामी समर्थ जप केला पाहिजे, तारक मंत्र म्हणला पाहिजे. ही सेवा तुमच्याकडून घडलीच पाहिजे, तरच तुम्हाला स्वामी महाराजांना गुरुपद दिले दिल्याचं काहीतरी फळ मिळेल. त्याचबरोबर मग तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली बसून स्वामी चरित्राचे तीन अध्याय, एक दोन तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. नंतर अकरा माळी जमेल तर अकरा माळी करा किंवा एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. आणि नंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर मग तुम्ही हे सर्व सेवा झाल्यानंतर मग तुम्हाला तीच प्रार्थना औदुंबर वृक्षाला आणखीन एकदा सांगून नंतर मग तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी ही सेवा आवर्जून करा. बघा, आता बऱ्याचशा सेवा आपल्याकडे आपल्या व्हिडिओवर सांगितलेल्या आहेत आणि गुरुपौर्णिमेपर्यंत आणखीन बऱ्याचशा नवनवीन सेवा तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. तर त्यापैकीच ही एक सेवा खूप छान आहे. बघा, या सेवेने तुमच्यातील जी तुमच्या घरामध्ये जी दारिद्र्य आहे, जी काही नकारात्मकता आहे, तर ती नाहीशी होऊन तुमच्या घरात सुख समृद्धी पैसा येणार म्हणजे येणारच. आता असं नाही की ही सेवा केली म्हणजे तुमच्यावर पैशाचा पाऊस होईल, तुमच्याकडे पैसा येईल असं नाही. त्यासाठी कष्टही करावंच लागेल, कारण कष्टाला <clears throat> देवाची साथ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कष्ट केलं, प्रामाणिक कष्ट केलं तर स्वामी महाराज, दत्त महाराज नक्कीच तुमची साथ देतील, तुम्हाला यशाच्या पायरीकडे ते नेतील, तुम्हाला चांगले मार्ग ते दाखवतील आणि तुमच्या जीवनातील जे दाय दारिद्रता आहे, जी नाहीसे असलेले तुमचे क्षण आहे, तर ते नाहीसे असलेले जे काही तुमच्या जीवनातील क्षण आहेत ते काढून टाकतील आणि तुमचं जीवन हे सुखकर आनंदमय करतील आणि तुम्हाला जीवनात कधीच कशाचीही कमी पडणार नाही इतकं तुम्हाला ते भरभरून देतील. तर आणि तुमच्या सात पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होईल. ते म्हणजे या औदुंबर वृक्षाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालून असा एक दिवा लावल्यानंतर. तर आवर्जून तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी औदुंबर वृक्षाखाली तुपाचा असा एक दिवा नक्की लावा आणि तो दिवा तुम्हाला त्या वृक्षाखालीच ठेवायचा आहे, घरी घेऊन यायचा नाही. तुमच्या जीवनातील सर्व काही संकटे न दूर होतील आणि तुम्हाला याचा अनुभव चोवीस तासाच्या आतसुद्धा येऊ शकतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जर नवी नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अशी स्वामी महाराजांची सेवा करत.